शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटलांचं मोठं योगदान, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांचं वक्तव्य. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाबरोबर पोलीस पाटलांचे मोठे योगदान मिळालंय. आगामी येणाऱ्या बकरी ईद सण उत्सव यात्रेच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सत्तावीस गावातील पोलीस पाटलांनी गावातीलच शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी काम करावं, असं आवाहन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी केलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणूक आणि बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर तसेच आगामी बकरी ईद, आपत्ती व्यवस्थापन, यात्रा, उरूस, इतर सण उत्सव, आगामी येणाऱ्या निवडणुका यांच्या अनुषंगानं कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सत्तावीस गावातील पोलीस पाटील यांची बैठक कुरुंदवाड पोलीस ठाण्यात संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस म्हणाले, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी व विविध गुन्ह्यांच्या तपासासाठी आपापल्या गावात सीसीटीव्ही यंत्रणा कारवाई कार्यान्वित करणं गरजेचं आहे. यासाठी पोलीस ठाण्याच्या वतीने लागेल ते सहकार्य करण्याची ग्वाही दिली आहे. याचबरोबर आगामी सण, यात्रा आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रयत्न करा, असं आवाहन केलं आहे. आगामी महापुराच्या पार्श्वभूमीवर विविध उपाययोजनांची माहिती घेऊन ती माहिती प्रशासनाला पुरवण्याचं आवाहन केलं आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस कॉन्स्टेबल फारुख जमादार, अजित सिंह खोत, सिद्धगौडा पाटील, स्वाती कुन्नुरे, दीपाली पाटील, अनुराधा जाधव, सचिन कांबळे, सुनीता पाटील, सुखदेव कोळी, वंदना दत्तवाडे, विरूपाक्ष राजमाने, मानसिंग भोसले, सुजाता कोळी, विवेक खोत, अमोल कोले, सरफराज कोल्हापुरे, केरबा भोई, संदीप अपिने, शरद पवार उपस्थित होते.